साधारणपणे वृक्षतोड टाळली पाहिजे याबद्दल कोणाचं दुमतच असू शकत नाही. फक्त याचं राजकीयकरण हे चुकीचं आहे. असं आहे की साधुग्रामची ही जागा कित्येक वर्षापासनं त्या ठिकाणी साधुग्राम आपण तयार करतो. आपण जर त्याचा दोन हजार पंधराचा गुगल इमेज बघितली, दोन हजार सोळाची गुगल इमेज बघितली, इथे कुठलंही झाडं नाहीत. दोन हजार सतरा अठराला त्या ठिकाणी महानगरपालिकेने एक प्रस्ताव घेतला, अतिक्रमण होत आहे, काही वृक्षारोपण केलं पाहिजे. आपली ही पन्नास कोटी वृक्षाची स्कीम चाललेली होती, त्या अंतर्गत थोडा विचार न करता, म्हणजे मी हे चूक आहे असं म्हणणार नाही, पण आपल्याला बाबा परत बारा वर्षांनी ते वापरावं लागतं, विचार न करता एक डेन्स अशा प्रकारचं त्या ठिकाणी प्लांटेशन करण्यात आलं, जे आता मोठं झालेलं आहे. आणि म्हणून साहजिक लोकांना असं वाटतं की आता इथे हे वृक्ष आहेत आणि तुम्ही कसे तोडता. आता प्रशासनासमोर देखील हाही अडचण आहे की ते तोडले ना तर साधुग्राम कुठे करायचं. कारण आपण बघा की जो प्रयागराजचा कुंभमेळा होतो तो पंधरा हजार हेक्टरमध्ये होतो, पंधरा हजार हेक्टर, आणि आपल्याला कुंभमेळा करायचा साडेतीनशे एकरात, आणि तिथली जमीन जर मिळाली नाही तर हा कुंभमेळा होईल कसा. पण त्याचवेळी कुंभमेळा जो आहे हा आपल्या सनातन संस्कृतीचं एक प्रतीक आहे आणि सनातन संस्कृतीमध्ये वृक्ष, पर्यावरण याला एक विशेष महत्त्व दिलेलं आहे, नदीला विशेष महत्त्व दिलं आहे. आपण नदीची आराधना करणारे लोक आहोत आणि म्हणून एक प्रकारे हाही समज लोकांचा जो आहे की बाबा कुंभमेळा करता आणि वृक्ष कसे तोडता, तर तो देखील योग्य आहे. तर मग यातला नीट मधला मार्ग काढावा लागेल आपल्याला. जागा पण आपल्याला वापरता येईल, पण जेवढी वृक्ष वाचवता येतील तेवढी वाचवली पाहिजे. काही वृक्ष ट्रान्सप्लांट करावे लागले तर ते ट्रान्सप्लांट केली पाहिजे.